WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
आंतरभारती शिक्षण मंडळ संचलित सदर बाजार येथील कोरगावकर हायस्कूलमध्ये वि स खांडेकर प्रशालेच्या एकोणीसशे चौऱ्याण्णव पंच्याण्णव बॅचच्या विद्यार्थ्यांनी एक हृदय हो भारत जननी हे संस्थेचे ब्रीद खऱ्या अर्थाने सार्थ केले. निमित्त होते पंत वालावलकर हायस्कूलमधील सुरगोंडा पाटील या शिक्षकांच्या निवृत्ती समारंभाचे. विद्यार्थीप्रिय आणि सामाजिक चळवळीत अग्रेसर असणारे इंग्रजीचे जाणते शिक्षक सुरगोंडा पाटील हे नुकतेच तेहतीस वर्षाच्या प्रदीर्घ सेवेतून पर्यवेक्षक पदावरून निवृत्त झाले. आपल्या तेहतीस वर्षाच्या सेवेमध्ये त्यांनी विद्यार्थ्यांचा गोतावळा आणि स्नेह जमा केला. यातून उतराई होण्यासाठी वेगवेगळ्या शैक्षणिक वर्षाच्या दहा बॅचने गौरवपर समारंभ नुकताच आयोजित केला होता. या समारंभामध्ये त्यांना सदिच्छा देणाऱ्या विद्यार्थी आणि हितचिंतकांनी शालेय वह्यांची भेट देऊन कृतज्ञता व्यक्त केली. तसेच विविध शाळेतील होतकरू आणि गरजू विद्यार्थ्यांना या वह्या आपण दान करणार असल्याचे सुरगोंडा पाटील यांनी सांगितले. त्यानुसार त्यांच्याप्रती स्नेह असणाऱ्या वि स खांडेकर प्रशालेच्या माजी विद्यार्थ्यांनी अशा शाळांचा शोध घेऊन प्रत्येक ठिकाणी वह्यांचे वाटप केले. कोरगावकर हायस्कूलमध्ये गरजू आणि होतकरू विद्यार्थ्यांची संख्या अधिक असल्याने या विद्यार्थ्यांनी अधिकाधिक वह्या कोरगावकर हायस्कूलमध्येच वाटल्या आणि गुरुऋणातून अंशतः मुक्त होण्याचा प्रयत्न केला. कोरगावकर हायस्कूलचे मुख्याध्यापक संजय सौंदलगे यांनी आंतरभारती परिवारातील हे विद्यार्थी माझे नसून आमच्या शाळेवर प्रेम करणारे माझे विद्यार्थी आहेत अशी भावना व्यक्त केली. सदाशिव राठवळ यांनी सूत्रसंचालन केले. ॲडव्होकेट सागर घोरपडे यांनी शाळेची उपक्रमशीलता जाणून घेऊन यापुढेही शाळेला सर्वतोपरी सहकार्य राहील असे सांगितले. कविता मिठारी, हर्षल अतने, सागर घोरपडे, विजय बोडके, संजय पटकारे यांच्या हस्ते वह्यांचे वितरण झाले. पर्यवेक्षिका सुरेखा पवार यांनी उपस्थितांचे आभार मानले. सरिता शिंदे यांनी गायलेल्या प्रार्थनेने कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळी प्रमिला साजने, रवींद्र घोसाळकर, ऋषिकेश चिपळूणकर, अमित कनसे, संजय मूर्ती, विनोद निपाणीकर, गणेश करुशे, राकेश नाईक आदी मान्यवर उपस्थित होते. एकूणच वि स खांडेकर प्रशालेच्या माजी विद्यार्थ्यांनी कोरगावकर हायस्कूलप्रती सद्भावना व्यक्त करून खरा तो एकच धर्म ही बिरुदावली सार्थ केली. या विद्यार्थ्यांनी पंत वालावलकर हायस्कूलच्या सुरगोंडा पासगोंडा पाटील यांच्या सदिच्छा समारोहास उपस्थित दर्शवून कृतज्ञता जाहीर केली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.